काठोरे खुर्द येथे ग्राम सचिवालयाचे लोकार्पण व ग्रामरत्न कांतीलाल पाटील यांचा नागरी सत्कार संपन्न. भुसावळ तालुक्यातील कठोरे खुर्द येथील ग्रामदेवता जोगेश्वरी माता ग्राम सचिवालयाचे लोकार्पण तसेच कठोरे गावातील रहिवाशी आयपीएस अधिकारी कांतीलाल सुभाष पाटील यांचा जाहीर नागरिक सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे व हरिभक्त परायण भरत महाराज प्रतिष्ठा महिला मंडळ अध्यक्षा रजनीताई सावकारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार रक्षाताई खडसे यांनी ग्रामस्तरावरील प्रशासन अधिक सक्षम, पारदर्शक व लोकाभिमुख करण्यासाठी ग्राम सचिवालय महत्त्वाची भूमिका बजावेल, असे सांगितले. तसेच केंद्र सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ ग्रामीण भागापर्यंत पोहोचविण्यासाठी केंद्र व राज्य सरकार समन्वयाने कार्यरत असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सरपंच सौ. रोहिणी प्रशांत पाटील, उपसरपंच सौ. मनीषा उमाकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य, तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील तसेच स्थानिक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, कठोरा.